चंद्रकांत रघुवंशी यांची विधान परिषदेवर आमदारपदी निवड, शुभेच्छांचा वर्षाव. नंदुरबार. चंद्रकांत रघुवंशी यांची महाराष्ट्र विधान परिषदेवर आमदार म्हणून निवड झाल्याने संपूर्ण जिल्ह्यात आनंदाचे वातावरण पसरले आहे. त्यांच्या या मोठ्या यशामुळे कार्यकर्ते, समर्थक आणि विविध स्तरांतील नागरिकांमध्ये उत्साहाचे वातावरण असून ठिकठिकाणी त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. चंद्रकांत रघुवंशी यांच्या विधान परिषदेवरील निवडीच्या घोषणेनंतर समर्थकांनी मोठ्या प्रमाणावर जल्लोष साजरा केला. नंदुरबार आणि परिसरातील विविध भागांत फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली, ढोल ताशांच्या गजरात मिरवणुका काढण्यात आली. रघुवंशी यांच्या निवासस्थानी शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांची गर्दी होत आहे. नेत्यांकडून आणि विविध संघटनांकडून शुभेच्छा. चंद्रकांत रघुवंशी यांच्या विजयाबद्दल अनेक मान्यवरांनी त्यांचे अभिनंदन केले आहे. अनेक पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांसह काँग्रेसचे खासदार गोवाल पाडवी, आमदार शिरीष नाईक, भाजपचे आमदार राजेश पाडवी, नगरसेवक तसेच सामाजिक संघटनांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. चंद्रकांत रघुवंशी यांच्या आमदारकीमुळे नंदुरबार जिल्ह्याच्या विकासाला नवी दिशा मिळेल, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.